येऊन आरतीचा मान भेटला, एवढेच दोन शब्द संपवते.
आज मी प्रथम देवस्थान ट्रस्टचे आभार मानते. त्यांनी आज मला आरतीची संधी दिली. आज आरती करून खूप प्रसन्न वाटते. धन्यवाद.
नमस्कार, मी सायली आशिष कवडे, याच गावची सुनबाई आहे आणि मला देवस्थान ट्रस्टचे आभार मानते की मला एवढा मोठा म्हणजे एवढा मोठा सहभाग घ्यायला भेटला या सोहळ्यामध्ये, त्याबद्दल मी देवस्थान ट्रस्टचे आभार आहे. आणि माझे मोठे दीर गणेश भाऊ कवडे यांनी सुरुवात केली गंगा आरतीची, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो आणि आज मला त्याचा म्हणजे आनंद घेता आला आणि त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. Thank you.
उपक्रम राबवत असते, त्यातील आज हा गंगा आरतीचा उपक्रम. आज हजर असणारे यजमान महिला आमदार अतुल शेठ बेनके, गौरीताई बेनके या सर्वांचं आणि आमच्या भाविक भक्तांचं विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टतर्फे आभार.